सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक की गुन्हेगारी जानलेवा है रे, सरळ घरात घुसून सामान अडकवतो रे, हा संवाद नाशिकच्या उपनगर परिसरामध्ये व्हायरल झालेल्या एका इंस्टाग्राम रीलमधला. पण या रील्सनं केवळ सोशल मीडियाचं लक्ष वेधलं नाही, तर शहराच्या कायदा सुव्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह निर्माण केलंय. या रील्सच्या माध्यमातून समाजात भीती निर्माण करण्याचा, दहशतीचं वातावरण पसरवण्याचा प्रयत्न करणाऱ्या पाच युवकांना उपनगर पोलिसांनी सोमवारी सायंकाळी अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींची नावं सोहेल सलीम पठाण, वयवर्ष एकवीस, राहणार कॅनल रोड, आम्रपाली नगर, गोसावी मळ्यासमोर, उपनगर, नाशिक. गौरव गणेश भामरे, वयवर्ष एकोणवीस, आदित्य गजानन अहिरे, वयवर्ष एकोणवीस, किशोर संजय चव्हाण, वयवर्ष एकोणवीस आणि विनोद मधुकर घुगे, वयवर्ष एकोणवीस या पाच तरुणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहरातील सोशल मीडियावर गुन्हेगारी विषयक रील्स व्हायरल होत असल्यानं उपनगर पोलीस ठाण्याच्या पथकानं सोशल मीडियावर मॉनिटरिंग सुरू केलंय. या तपासादरम्यान पोलीस कर्मचारी गौरव गवळी यांनी इंस्टाग्रामवर तपास करताना सोहेल सलीम पठाण या युवकाच्या अकाउंटवर दोन संशयास्पद रील्स अपलोड झाल्याचं लक्षात आलं. या रील्समध्ये चार ते पाच युवक नाशिक की गुन्हेगारी जानलेवा है रे, सरळ घरात घुसून सामान अडकवतो रे, गुन्हेगारी की बात मत कर मेरे सामने, चांगल्या चांगल्यांचा काढला मी घाम रे, गुन्हेगारी ओ तेरे धन्या रे, तेरे बाप को पूछ मेरा नाम रे, असे डायलॉग ओरडत रस्त्यावर नाचत गुन्हेगारीचं महिमामंडन करताना दिसले.
Yo, S C forty two in the house. Nashik गुन्हेगारी विषय चेक. हे गुन्हेगारी की बात मत कर मेरे सामने. चांगला चांगल्याला आणला मी घामरे. तुम पादरे गँगस्टर करे जामरे. गुन्हेगारीचं देत आम्हाला ज्ञान रे. तेरे बाप को पूछ मेरा नाम रे. एस पी फोर्टी टू बोलतो, डोक्यात कोयता टाकून डायरेक्ट डोकंच खोलतो. यो एस पी फोर्टी टू जे गँगस्टर.
या प्रकारानं नागरिकांमध्ये भय निर्माण होऊ नये म्हणून उपनगर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत या सर्व युवकांना ताब्यात घेतलं. आरोपींना पोलीस ठाण्यामध्ये आणून चौकशी केली असता त्यांनी रील्स बनवून सोशल मीडियावर व्हायरल केल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणाचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे करत आहेत. फक्त अटक करूनच पोलिसांनी कारवाई थांबवली नाही, तर समाजात योग्य संदेश पोहोचावा म्हणून आरोपींची चौका चौकात धिंड काढण्यात आली आणि यावेळी पोलिसांनी आरोपींकडून कायद्याचा बालेकिल्ला नाशिक जिल्हा आणि अशा गुन्हेगारी प्रवृत्तीला येथे जागा नाही, आम्ही चुकलो, तुम्ही अशी चूक करू नका अशा घोषणा देऊन नागरिकांना संदेश दिला.
त्यामुळं आमच्या सगळ्यांवर कारवाई झाली, आमच्या सगळ्यांना इथं आणलेलं आहे. तर माझी अशी विनंती आहे का कोणीही नाशिक जिल्ह्यात या संपूर्ण भारतात गुन्हेगारी प्रकाराची रील बनवू नका, नाहीतर सर्वांवर कारवाई होईल. नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा, याच्या पुढून आमच्याकडनं अशी गुन्हेगारी व प्रकारची रील कधी टाकल्या जाणार नाही, अशी चूक आमच्याकडे कधी होणार नाही. प्रकारचा गुन्हा करणार नाही, कधी कोणता गुन्हा आमच्याकडनं घडणार नाही.
अशा प्रकारच्या गुन्हेगारी पसरवण्याचे रील्स कोणी टाकले तर कठोर कारवाई होईल, असा इशारा पोलिसांनी दिलाय. सोशल मीडियाच्या युगात प्रसिद्धीच्या हव्यासापायी युवकांनी घेतलेली ही धोकादायक वाट त्यांना थेट तुरुंगापर्यंत घेऊन गेली आहे. त्यामुळे कायद्याशी खेळ करणाऱ्यांचा शेवट नेहमी पोलीस चौकीतच होतो, इंस्टाग्रामवर नाही. त्यामुळे सावध रहा, सतर्क रहा आणि पोलिसांना सहकार्य करा. सनी काळे, nashik news, Nashik.